बिझनेस म्हटलं की रिस्क, आणि रिस्क म्हणजे कंगाल होणं थोडक्यात. तर असं नाही आहे. लॉकडाऊनमध्ये आपण पाहिलं की अनेक छोटे उद्योजक होते ते आज मोठे उद्योगपती झाले. याचं कारण इतकंच होतं की त्यांनी छोट्याने सुरुवात केली होती आणि त्यांनी लॉकडाऊनमुळे त्यांना एक अपॉर्च्युनिटी मिळाली आणि त्यांनी ती एक्सपांड केली आणि आज ते मोठं एम्पायर उभं करू शकले. तर ह्यासाठी एक गोष्ट करू शकतो, एक साधा फॉर्म्युला आहे सेवन्टी ट्वेंटी टेनचा. तर तो फॉर्म्युला असा आहे की सेवन्टी पर्सेंट तुम्ही तुमच्या एक्झिस्टिंग बिझनेसवरती स्पेंड करा, ट्वेंटी पर्सेंट तुम्ही अशा गोष्टींवर स्पेंड करा की तुमचा एक्झिस्टिंग बिझनेस ग्रो होऊ शकेल, आणि टेन पर्सेंट तुम्ही अशा गोष्टींवर खर्च करू शका खर्च करा की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बिझनेस व्यतिरिक्त दुसऱ्या बिझनेसमध्ये काही अपॉर्च्युनिटी आहे का, तिथे तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर असं एखादी अपॉर्च्युनिटी जर तुमच्याकडे असेल तर हा सेवन्टी ट्वेंटी टेनचा फॉर्म्युला यूज करा आणि तुमचा एक्झिस्टिंग बिझनेस किंवा नवीन व्हेंचर तुम्ही एस्टॅब्लिश करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर like करा, share करा आणि आमचं page फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.